प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारातील प्रति विद्यार्थी प्रतिदिन आहार खर्चाच्या दरामध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी 74 पैसे तर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी 1 रुपया 12 पैसे वाढ करण्यात आली असून ही वाढ 1 मार्चपासून लागू करण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाच्या बाबतीतचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पोषण आहारामध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक आणि 12 ग्रॅम प्रथिनोत्तर आहार, तसेच सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी 700 उष्मांक आणि 20 ग्राम प्रथिनयुक्त आहार देण्यात येतो. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिदिनी प्रति विद्यार्थी 100 ग्रॅम आणि सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी 150 ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. केंद्र सरकारने 7 ऑक्टोबर 2022 रोजीच्या आदेशाद्वारे सन 2022-23 या आर्थिक वर्षातील 1 ऑक्टोबर 2022पासून प्रतिदिन प्रतिविद्यार्थी खर्चाच्या दरामध्ये 9.6% वाढ करण्याचे निर्देश होते. त्यानुसार 15 नोव्हेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रतिदिन प्रतिविद्यार्थी आहार खर्च मर्यादा पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी 5 रुपये 45 पैसे, सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी 8 रुपये 17 पैसे याप्रमाणे निश्चित करण्यात आली होती. सद्यस्थितीत केंद्र शासनाने 27 नोव्हेंबर 2024च्या आहाराच्या आदेशान्वया प्रतिदिन प्रतिविद्यार्थी आहार खर्चामध्ये दरवाढ मंजूर करण्यात आली आहे. यानुसार सुधारित दर लागू करण्याचा विचार करण्यात आल्याचे नमूद करण्यात आले आहे. सुधारित आहार दरानुसार पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी 6 रुपये 19 पैसे तर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी 9 रुपये 29 पैसे लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी 3 रुपये 83 पैसे धनादी माल पुरवण्यासाठी, तर इंधन आणि भाजीपाला यासाठी 2 रुपये 36 पैसे, सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी 5 रुपये 75 पैसे खर्च, धान्यादी माल पुरवण्यासाठी इंधन आणि भाजीपाला यासाठी 3 रुपये 54 पैसे अशा प्रकारे विभागणी करण्यात आली आहे. शहरी भागात केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत तयार करण्याचा आहार पुरवठा करणाऱ्या यंत्रणांना पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी 6 रुपये 19 पैसे तर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी 9 रुपये 69 पैसे इतके अनुदान दिले जाईल, असे यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे.